I learn English.
I learn English.
So do you.
So do you.
We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class four. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती Centre for Learning Resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर. Lesson thirty eight.
मी सुनीता घोरपडे आणि ही दोघं, हा माझा भाचा दिनू
नमस्ते.
आणि ही माझी भाची आशा.
नमस्ते.
आज आम्ही तिघं काहीतरी गंमत करणार आहोत आणि रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हीही ती गंमत करा आमच्याबरोबर. हं, आशा आणि दिनू सांगतील तशी गमतीदार चित्र तुम्हीही फळ्यावर काढायची आहेत. त्यासाठी टीचर जरा तयारी करावी लागेल. हं, वर्गातल्या एका मुलाला किंवा मुलीला खडू घेऊन फळ्याजवळ यायला सांगा. आम्ही थांबतो, मुलांना येऊ दे. तयार? फळ्याजवळ एक मुलगा किंवा मुलगी आले? बरं, आता ऐका हं. दिनू सांगेल तसा प्राणी काढत जायचं, पण दिनू इंग्रजीत सांगणार आहे बरं का. लक्ष देऊन सर्वांनी ऐकायचं. आणि तुमच्या वर्गात फळ्यावर जे मूल चित्र काढत आहे त्याला सर्वांनी लागल्या सूचना द्यायच्या, पण आपल्या जागेवर बसून बरं. दिनू सांग बरं. रेडिओ ऐकणाऱ्यांनो, दिनू सांगतो तसं चित्र काढा. कोणता विचित्र प्राणी तयार होतोय ते बघा तरी.
Draw an elephant's head. Head म्हणजे डोकं. Draw an elephant's head. फक्त डोकं. काढलं का हत्तीचं डोकं? मोठं काढा हा.
आता त्याची मान कशी काढणार?
Draw a giraffe's neck. A long neck like a giraffe.
हं? हत्तीच्या डोक्याला जिराफ सारखी मान.
Now draw two legs.
दोनच पाय जोडायचे ह्या प्राण्याला.
Yes, two legs.
Draw four feet.
दोन पाय आणि चार पावलं.
Yes. Two legs and four feet.
म्हणजे प्रत्येक पायाला दोन दोन पावलं काढायला लागतील.
Yes. Draw four feet. ह्या प्राण्याला तीन हात काढायचे. फळ्याजवळचा मुलगा काढतोय ना? रेडिओ ऐकणाऱ्यांनो लक्ष ठेवा हं. Draw three hands.
काय मजेदार दिसत असेल. तीन हात,
Draw three eyes and one mouth.
तीन डोळे आणि एक तोंड. आणि नाक तर काढायलाच नको. हत्तीचं डोकं असल्यामुळे सोंड आहेच.
काढलंय का बरोबर? वर्गातल्या मुलांनो, तुम्ही फळ्याकडे बघा हं. Elephant's head, giraffe's neck, two legs, four feet, three hands, three eyes and one mouth. सगळं बरोबर काढलंय का? कोणता प्राणी हा?
त्याचं नाव तीन डोळ्या तीन हात्या. <laughs>
रेडिओ ऐकणाऱ्यांनो, तुमचं चित्र नक्कीच विचित्र असेल, असलंच पाहिजे. मजा आली ना?
आता मी सांगते, तुम्ही काढा चित्र.
रेडिओ ऐकणाऱ्यांनो, तुम्ही ऐका आणि चित्र काढा. टीचर, आता दुसऱ्या एका मुलाला किंवा मुलीला फळ्याजवळ बोलवा. आशा सांगेल त्याप्रमाणे चित्र काढू द्या, पण आधीचं चित्र पुसून टाका हं. टीचर, चित्र काढायला तयार आहे का कोणी?
तयार. आणखीन एक विचित्र प्राणी असा काढा. Draw a lion's head. A big head.
मोठ्या सिंहाचं डोकं.
Draw one eye.
Only one eye? एकच डोळा?
Yes, one big eye. काढलं का फळ्यावर? Now draw two long ears.
गाढवासारखे लांब कान सिंहाच्या डोक्याला.
Yes, draw two long ears.
Draw one long leg.
एकच लांब पाय काढायचा? हा प्राणी चालेल तरी कसा?
येतं त्याला चालायला. One long leg.
एकदा ऐका हं, तुमच्या प्राण्याला काय काय काढलंय. A lion's head, two long ears, one big eye, one long leg. What a funny animal. What is its name?
His name is Lamkanya. <laughs>
तुम्ही एकमेकाला सांगून अशी अजून विचित्र चित्र काढू शकता. रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं, लाजायचं नाही बरं का. असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. आजच्या पाठात तुम्ही चित्र काढली का? कदाचित चित्र काढताना तुम्हाला घाई झाली असेल. दिनू आणि आशाने दिलेल्या सूचना आपण पुन्हा समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मी एक एक सूचना इंग्रजीत म्हणीन, तुम्ही सगळ्यांनी तेच वाक्य मराठीत म्हणायचं. दिनूनी एक विचित्र प्राणी काढण्यासाठी सूचना दिल्या होत्या, त्या मी पुन्हा म्हणेन. त्याचा अर्थ मराठीत सांगा. Draw an elephant's head. हे सगळे मिळून मराठीत म्हणा. Draw an elephant's head. Draw an elephant's head म्हणजे हत्तीच्या डोक्याचं चित्र काढा. हेड म्हणजे डोकं. मग पुढे दिनू म्हणाला, ड्रॉ अ लॉंग नेक म्हणजे काय? सगळे मिळून मराठीत सांगा. Draw a long neck. Draw a long neck म्हणजे लांब मान काढा. म्हणजे असं चित्र काढा, हत्तीचं डोकं, त्याला जिराफासारखी लांब मान. मग दिनू म्हणाला, ड्रॉ टू लेग्स म्हणजे काय? सगळे मिळून सांगा बरं. Draw two legs.
Draw two legs म्हणजे दोन पाय काढा. मग दिनू म्हणाला ड्रॉ फोर फीट म्हणजे काय? Draw four feet. Draw four feet म्हणजे चार पावलं काढा. फीट म्हणजे पावलं. मग दिनू म्हणाला ड्रॉ थ्री हँड्स म्हणजे काय मराठीत सांगा. Draw three hands. Draw three hands म्हणजे तीन हात काढा. गुड. आता याचा अर्थ मराठीत सांगा. Draw three eyes and one mouth. Draw three eyes and one mouth म्हणजे तीन डोळे आणि एक तोंड काढा. बघा, या सूचनांप्रमाणे चित्र काढलं तर किती गमतीदार दिसेल नाही? मग आता तुम्ही सगळे एक चित्र काढाल का? मी थोडा वेळ देते. तुम्ही एक वही किंवा पाटी काढून चित्र काढायची तयारी करा. तयार? प्रत्येकाने आपापलं चित्र काढायचं. माझी सूचना ऐकायची आणि पटकन तसं चित्र काढायचं. आपण एक मज्जेदार प्राणी तयार करूया. आधी असं काढा. Draw a lion's head. Draw a lion's head. पटकन सिंहाचं डोकं काढलं का? मग draw a long neck. Draw a long neck. सिंहाच्या डोक्याखाली लांब मान काढली. Now draw three legs. Draw three legs. तीन पाय काढले का? आता या प्राण्याचे हात काढा. Draw five hands. Draw five hands.
आता बघा हं, मी सांगितलेलं सर्व काही काढलं का? Draw a lion's head, a long neck, three legs and five hands. सगळेजण आपलं चित्र इतरांना दिसेल असं वर धरा पाहू. मज्जा आली का? आता टीचर तुम्हाला अशीच अजून मजेदार चित्र काढायला इंग्रजीत सूचना देतील. लायन, टायगर, डॉग, कॅट यांना head, hands, legs, feet, eyes, ears, mouth हे काढून वेगवेगळे मजेदार प्राणी तयार करण्यासाठी सूचना देतील. तुम्ही सूचना ऐका आणि चित्र काढा. आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी.
I learn English.
I learn English.
So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा. यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. नंबर पुन्हा एकदा ऐका, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रम.